संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी या आंदोलनामध्ये मुंबईला येण्याचे आवाहन केले आहे. सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्यातून पंचवीस हजाराच्या आसपास दुचाकी, चारचाकी, मालवाहतुकीचे वाहने, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर व अँब्युलन्स घेऊन समाज बांधव मुंबईच्या दिशेने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. पुढील मागण्यांबाबत सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील होणाऱ्या अनर्थास हे सरकार जबाबदार राहील, असे ते म्हणाले. या मागण्यामध्ये सरकारने सगळे सोयरीची अधिसूचना काढून कायद्यात रूपांतर करण्याचे मान्य केले होते. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट अभ्यास करून लागू करण्याची भूमिका देखील सरकारनेच घेतली होती. यामुळे यामध्ये आता सरकारनेच भूमिका घेऊन हा प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. मराठा समाजाची ओबीसी आरक्षणाची मागणी असताना सरकारने एसईबीसी हा ओबीसी अंतर्गत प्रवर्ग बनवून दहा टक्के आरक्षण देणे आवश्यक होते. मात्र सरकारने जाणीवपूर्वक ओबीसी बाहेरील घटना बाह्य व बेकायदेशीर प्रवर्ग बनवून फसवे आरक्षण दिले आहे. ओबीसी तरुणांवर आंदोलनात दाखल गुन्हे सरकारने तात्काळ मागे घेतले. मात्र मराठा आंदोलकांच्यावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचा निर्णय झालेला असताना त्यांच्यावर खटले भरले आहेत. ओबीसींना शालेय व उच्च माध्यमिक व पदवी शिक्षणासाठी जवळपास सात हजार दोनशे कोटी रुपये दिले जातात, तर मराठा समाजाला फक्त दोनशे ते तीनशे कोटी रुपये दिले जातात. अण्णासाहेब पाटील महामंडळ दीड लाख तरुणांना कर्ज भेटले, मात्र ते गेल्या सात वर्षात सध्या सरकार चार चार महिने व्याज परतावा देत नाही व बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. पंधरा ते सोळा लाख तरुणांनी सात वर्षात अर्ज केल्यावर दीड लाख लोकांना कर्ज भेटले आहे, हे वास्तव आहे. मराठा तरुणांच्यासाठी कुठेही वसतिगृह नाही. उलट ज्या ठिकाणी मराठा समाजाची मागणी आहे त्या जागा जाणीवपूर्वक ओबीसी वसतिगृहासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ओबीसी विद्यार्थी सरकारी व खाजगी शाळेत पन्नास टक्के मध्ये प्रवेश घेतात, तर मराठा समाजाला आरक्षण मिळून देखील शंभर टक्के फी भरावी लागते. सध्या सरकारने निधी अडवला असल्याने सारथी संस्थेच्या अनेक योजना बंद असल्याने विद्यार्थी अडचणीत आले आहेत. आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवून देखील खुल्या प्रवर्गात गुणवत्तेवर मिळत असलेल्या नऊ टक्के जागा दहा टक्के आरक्षण म्हणून दिल्या आहेत. या उलट तेहतीस पॉईंट ऐंशी टक्के समाजाला बत्तीस टक्के आरक्षण सुरू ठेवून मराठा आणि, आणि मानवतेवर, जातीवर अन्याय केला आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाकरता व त्यांना समर्थन व त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातून पंचवीस हजार वाहनांच्या ताफ्यासह आम्ही सत्तावीस अठ्ठावीस रोजी मुंबईच्या दिशेने निघत आहोत. त्याच्यामध्ये टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, माल वाहतुकीच्या गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, पाण्याचे टँकर आहेत, ॲम्ब्युलन्स आहे. अशा प्रकारे भक्कम तयारी आम्ही सोलापूर जिल्ह्यातून केली असून एक बुलंद नेतृत्व मराठा आरक्षणाच्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षाच्या लढ्याला न्याय द्यायच्या मागणीवर ठाम असताना सरकार ज्या प्रकारे आमची हेळसांड करतंय, शासन दरबारी संविधानातले अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेत. Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette लावतो म्हणून यांनी नादी लावलेलं आहे. शिंदे समितीसारखी समिती स्थापन करून माजी न्यायमूर्तीला त्याच्यावर बसवलंय.
पण तरी समाजाला न्याय न देण्याची भूमिका शासनाची आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी व समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी उद्याच्या एकोणतीस तारखेला पूर्ण ताकदीने सोलापूर शहर व जिल्ह्यातून आम्ही सकल समाज समा मराठा बांधव सामील होणार असून मराठा बांधवांना आवाहन करतोय की असं इमानदारीचे नेतृत्व वर्षानुवर्षे समाजानं ज्या राजकारण्यांवर प्रेम केलं, त्यांना मोठं केलं, त्या सगळ्यांनी आज आंदोलनाकडे पाठ फिरवली असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या ताकदीनं मैदानात उतरले त्या ताकदीनं समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं सर्व जिल्ह्यातून सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.